आज पंडित बचराज व्यास विद्यालय यांच्या वतीने जागतिक जल दिनानिमित्त विद्यार्थ्यांसोबत रॅली काढून पाणी वाचवा हा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. जागतिक जल दिनाच्या निमित्ताने पंडित बचराज व्यास विद्यालयाने विद्यार्थ्यांना जलसंवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यासाठी एक अनोखी रॅली आयोजित केली. या रॅलीत शेकडो विद्यार्थिनींनी उत्स्फूर्तपणे भागही घेतला आणि पाणी वाचवा, जीवन वाचवा, पाणी आहे तरच भविष्य आहे अशा घोषणा देत नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक यांनी सुद्धा जलसंधारणाचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की पाणी हा निसर्गाचा अनमोल ठेवा असून प्रत्येकाने त्याचा वापर जबाबदारीने करावा. विद्यार्थिनींनीही या उपक्रमात मनापासून सहभाग घेतला आणि आपल्या कृतीतून समाजाला एक सकारात्मक संदेशही दिला. शालेय विद्यार्थ्यांची ही जागरूकता निश्चितच प्रेरणादायी आहे. पाणी वाचविण्यासाठी अशा प्रकारचे प्रयत्न समाजभर होणे गरजेचे आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
पंडित बचराज व्यास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्यातर्फे आज सर्वांना जागतिक जलदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपणास माहीत आहे की जल ही जीवन है असं सर्वत्र आणि नेहमी आपण म्हणतो, पण जल ही जीवन है याचा अर्थ समजण्यास आता आपण अपुरे पडलो आहे असं वाटतं, कारण आपल्या शरीरातील साठ टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, तरीसुद्धा पाण्याचं महत्त्व आपल्याला अजूनपर्यंत कळलेलं नाही आणि म्हणूनच पाण्याचा अपव्यय आज सर्वत्र होतो आहे. हा पाण्याचा अपव्यय थांबावा, पाण्याचं महत्त्व आपल्या सर्वांना कळावं आणि पाणी हे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, कारण पाण्याशिवाय कुठलाही जल, कुठलंही जीवन, मग ते जलचर असो की भूचर असो, हे अपूर्ण आहे. हे आज आपल्याला समजून घ्यायला पाहिजे आणि हाच संदेश देण्यासाठी, पाण्याचं महत्त्व लोकांना पटवून देण्यासाठी, जलप्रदूषण कमी करण्यासाठी आणि बूंद बूंद से सागर बनता है ही जी म्हण आहे ती सार्थ करण्यासाठी आज पंडित बचराज व्यास विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण परिसरात जनजागृती केलेली आहे. विविध बॅनरच्या साहाय्याने, पोस्टरच्या साहाय्याने आणि स्लोगनच्या साहाय्याने परिसरातील नागरिकांना पाण्याचं महत्त्व पटवून दिलं आणि पाणी वाचवा. जर आज आपण निळं वाचवलं म्हणजे ब्ल्यू म्हणजे पाणी वाचवलं तर नक्कीच हिरवं म्हणजे झाडं वाचतील आणि त्यामुळे सर्वांनी पाण्याचा अत्यंत काटकसरीने वापर करावा. शिवाय बूंद बूंद आपल्यासाठी महत्त्वाची आहे, ती एका सोन्याप्रमाणे आहे, सोन्यापेक्षा जास्त महत्त्वाची आहे, असा संदेश आज पंडित बचराज व्यास विद्यालयाने संपूर्ण नागरिकांना दिलेला आहे. त्याबद्दल संपूर्ण विद्यार्थ्यांचे शाळा परिवाराने, शाळेतील मुख्याध्यापिके मुख्याध्यापिका सौ रेणुका फडकर मॅडम, उपमुख्याध्यापिका सौ अंजली तिजारे मॅडम, पर्यवेक्षिका मोहरील मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि या उपक्रमात विज्ञान मंडळ म्हणजे पंडित बचराज व्यास विद्यालयातील जे विज्ञान मंडळ आहे त्या विज्ञान मंडळातील सर्व विद्यार्थ्यांचा शिवाय सर्व विज्ञान शिक्षकांचा एक सक्रिय सहभाग यात होता आणि नक्कीच पाणी हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हा संदेश आजच्या दिवशी आम्ही आपणास देऊ इच्छितो.